ते शेगडी
तुला वाटलं नाही का? तू एवढं आता समजून आहे, गॅस लावायचं तर आरामशीर लावा, तिचा दिवा कशाला नेला?
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघा, तुम्ही पाहिलं असेल रक्षाबंधनची तयारी वगैरे चालू होती राधिकाची, किंवा कोणी येणार की नाही सकाळपासून चालू होतं. आणि आजचा दिवस पण तसाच जाईल का असतील वाटलं होतं, पण तसं काही झालेलं नाही आहे. कारण सकाळपासून चालू होतं की कोण येणार, ॲक्च्युली अभिषेक येणार का ओम येणार, मागं पुढे चालू होतं. आणि तुम्हाला माहीत आहे किंवा कालचा विषय कसा झाला की कालचा नाही म्हणत आहेत पण परत दिवशी आपली जी आहे गॅस शेगडी, तिचं बटन वगैरे ढिलं झालेलं होतं आणि त्याच्यामुळे जो आहे राधिका जवळ गेली तिच्या दिवा वगैरे लावायला, अचानकच ते भडका वगैरे झाला होता. त्याच्याविषयीच भेटासाठी पण ॲक्च्युली मामीला गमत नव्हतं, पण ते पण भेटीला वगैरे आले त्यासाठीच. आणि इकडं घरी आलेले सर्वजणं, ओम आणि मामी इकडं चालू आहे किचनमध्ये.
हो.
काय करताय?
स्वयंपाक.
स्वयंपाक चालू आहे संध्याकाळी.
हम्म.
काय करताय?
तर बासुंदी केली, चालू आहे बासुंदी करणं.
बासुंदी वगैरे केलेली. हे काय बेसन भजे करायचे आहे का?
बासुंदी केली, आता भजी करत, भजी भजी हम्म.
असं आहे सर्व.
भजी राहिले आणखी करायची.
हो, आणि शेव वगैरे केलेली आहे.
हम्म.
आई मामी पण आले इकडं.
शेव लाडू केलेले मी. हो.
हो, नमस्कार.
नमस्कार. डाळ पण केलेली रक्षाबंधन.
अरे वा, रक्षाबंधनसाठी.
हम्म. तर गोड काय करायचं म्हटलं तर लाडूच बनवायचे.
हो, आणखी इकडे गॅस शेगडी जी आहे ती व्यवस्थित चालत आहे का?
हां, आता नवीन आणले ना तुम्ही.
हो का?
ते नवीन आणल्यामुळे आता मस्त चांगली चालत आहे. तर बघा, आता बासुंदी करायची आहे मला. तर उकळीला टाकलेलं आहे दूध वगैरे आणि पेस्ट काढलेली आहे खोबऱ्याची बासुंदीमध्ये टाकायला आणि ड्रायफ्रूट्स वगैरे टाकते. आणि आई पण आलेली आहे आज माझी, तर मला खूप आनंद झाला. तर आईनं पण ते गॅसचं ऐकल्याबरोबर आई पण म्हणत होती मला की हे कसं काय झालं अचानक.
तू कशाला लावली बाई ती शेगडी एकदम?
ते शेगडी
तुला वाटलं नाही का? तू एवढं आता समजून आहे, गॅस लावायचं तर आरामशीर लावा, तिचा दिवा कशाला नेला?
हो ना, माझं लक्ष नव्हतं. ते काय माची संपल्या ते वेळेवर, तर म्हटलं मा याच्यावर लावली मी.
पाहून काम करायचं, गॅसचं काम आहे ना ते.
हो ना, ते आता वेगळी, आता दुसरी शेगडी आणली.
मग लक्ष ठेवायचं ना थोडंसं.
हां, नाही तर काय,
बरं तर बरं झालं. हं.
आईला पण करमत नव्हतं. आई म्हणे मी तुला भेटीला येतोच म्हणे तुझ्या. आईला पण हे नव्हतं.
असं सर्व.
आणि आई पण म्हणत होत्या
हम्म. बरोबर आहे, रागवायलाच पाहिजे, कारण खूप रिस्क होती त्या दिवशी, एवढी रिस्क नाही घ्यायला पाहिजे.
खायला पण पाहिजे. ते हम्म.
पहिलेच तर आपलं एक शेगडी जी आहे बंद होती आणि एकच चालू होतं, त्याच्यावरही तू जवळ गेली आणि ते माचीस वगैरे लावायला गेली. साहजिकच आहे, मम्मीला वाटणारच आहे तसं, कारण नेमके काळजी घ्यायला पाहिजे होती, कारण अशा कंडिशनमध्ये कसं आहे, बंद असताना जवळ झालं नव्हतं पाहिजे.
हो
ठीक आहे, तो विषय झाला म्हणून आता तर काही नाही करू शकत आपण. आई पण लढायला लागली होती त्या दिवशी,
ते आपले कप कपडे टेरीकाटचे आहेत ना.
हा ते दिवसा भेटते ना एकदम.
खूप घाबरलेली होती आई, तर खूप घाबरली होती त्या दिवशी.
हो, आईला तर खूप वाईट वाटलं.
मग त्या दिवशी एकदम करमतच नव्हतं ना मग.
थोडा आवाजच नाही घेत आहे.
आणि तेच ना मग.
हम्म. खराब वाटत आहे ना.
ते कसं कपडा धरायचं भीती वाटते ना अशा यातनी असल्यावर. आणि तिला तेच म्हटलं मी फोनवर बी लावलं तर की बाई लक्ष कर द्या म्हटलं, गॅसचं काम राहते ते.
हम्म. हम्म.
लोक म्हणत होते गेल्या
हा असं आहे ना मग ते.
घाईघुई लावली, घाईघुई केली, असंच म्हणत होते लोक बी.
हा हो मग तेच ना मग.
ते कसं नाही समजलं.
तर असं झालं, आता झालं ते झालं. आणखी आता तयारी चालू असेल ना आता
हो, आता राखी बांधायची.
राखी बांधायची आहे.
हां, राखी आणलेले आहेत ना.
आणि इकडं
मोठा भाऊ आलेला आहे.
मोठा भाऊ आलेला आहे का?
हम्म.
ओम आलेला आहे.
हां.
असं आहे, चालू आहे त्याचं फोन वगैरे आणि लॅपटॉप वगैरे बघणं चालू आहे सर्व.
आज रक्षाबंधनचा दिवसच आहे म्हटलं, चला सोबत चालत जाऊ म्हटलं, होऊन जाते म्हटलं आज आपलं.
हो, तेच तर.
असं आहे. काढ मग ताट वगैरे, आरतीच ताट वगैरे
हो, आता बांधतो.
चालते. बघा असं आहे,
तर बघा आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन निमित्त तुम्हाला सकाळचा व्हिडिओ पाहिलाच असेल, सर्वांना शुभेच्छा वगैरे दिल्या. तर बघा असं डेकोरेशन केलेलं आहे सिम्पलपैकी मी. तर वेळेवर काय करायचं म्हटलं तर रांगोळी वगैरे काढली आणि मिठाई वगैरे आणली होती, तर लड्डू वगैरे केलेले आहेत मी. आणि असं डेकोरेशन केलं सिम्पल. आणि इथं माझा मोठा भाऊ आहे आणि हे पण आलेले आहेत. आणि इकडं चालू आहे स्वयंपाक, इकडं स्वयंपाक चालू आहे. तर बघा आता राखी बांधल्यानंतर नाही का आता लगेच जेवायला बसवायचं. आणि आई पण आली आहे इकडं. आता तुम्ही म्हणसान आईला पण मदत करायला लावलं काय, <laughs> तर आई काही ऐकतच नव्हती. आई म्हणत होती काय होती, मी बसल्या बसल्या पोळ्या लाटून देते. तर असं आहे मग. तर बघा तुम्ही मस्तपैकी राखी बांधून घेते.
मस्त केलेलं आहे, छान केलेलं आहे, कारण आता नवीन घर आहे आणि सुरुवात पण जे आहे शॉर्टकटमध्ये केले आहे, पण चांगलं केलेले आहे.
हम्म. हो.
तर माझं लक्ष नव्हतं, मी नुसतं चार्ट वगैरे केलं असतं रक्षाबंधनचं, पण एवढं काही लक्ष आलं.
हो, आता गणपती येणार आहे ना, गणपतीच्या वेळेस करू आपण डेकोरेशन वगैरे.
हां, डेकोरेशन.
आज वेळेवर ठरलं, जे होतं त्याच्यावरच तयार केलेलं आहे, कारण ऑलरेडी पहिले जे साहित्य होतं आपलं जुनं गणपतीचं ते घरीच राहिलं, कारण एवढं काही आणता नाही आलं.
हो, ते घरीच राहते.
<clears throat> त्यामध्ये सेंचुरी पेपर्स बरंचसं होतं सामान
हम्म.
सर्व.
सेंचुरी पेपर वगैरे सर्व होतं, स्केच पेन.
ठीक आहे, व्यवस्थित आहे तरी.
दोन राहिल्या.
या.
राहू दे
राहू.
काय काय केलाच?
बासुंदी केली, भात, भजे, पनीरची भाजी, पोळ्या.
पुढे चालू आहे. पनीरची भाजी तिकडे केलेली आहे ऑलरेडी.
हा हा, बेसन लाडू केले.
हो,
हम्म.
बेसन लाडूची जर रेसिपी बघायची असेल तर राधिकाच्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता, कारण ते एक दोन दिवसात येईलच.
हो.
नाही केलं चालते.
असं आहे सर्व. रक्षाबंधनाची तयारी, राखी वगैरे बांधणं चालू आहे राधिकाचं. ओमला
असा फोटो
आई आणि मामी पण बसलेला आहे. राखी बांधणं चालू आहे राधिकाची.
पाय
लय भारी आता.
पडते ना.
प्रश्न पडलेला आहे की बरेच जण म्हणत असेल की राधिकाचा मोठा भाऊ आहे की लहान भाऊ आहे, तर आता सर्वांना क्लिअर झालं असेल की बा मोठा आहे की लहान आहे.
बरं.
तर असं सध्या चला असं झाला रक्षाबंधनाचा जो कार्यक्रम होता तो संपलेला आहे.
रक्षाबंधनला काय आम्हाला ज्यातला हे ना तुले.
थोडंसं खा.
राखी वगैरे बांधणं झालेली आहे राधिकाची. जेवण वगैरे करायचे, बाकीचं शूटिंग आहे आपला.
शेवटी जे आहे कोण येणार नक्की मागं पुढे होत आहे ना, ओम आल्याच आहे.
पहिला अभि येणार होता.
हो का? अभि येऊन गेला होता ना, त्याच्यामुळे मग ओमचा नंबर लागला.
पण अभि म्हणे मी येऊन गेलो.
आणि इकडे वाट पाहणं चालूच होती राधिकाची किंवा कोण येणार नेमके माहिती नव्हतं.
हो. तेच.
आणि मग आम्ही पण सांगितलं त्यावेळेस इन्सिडेंट शेगडीबद्दल, गॅस शेगडीचं जे झालं ते
मग आईनं कल्ला केला. आई ओरडली माझ्यावर.
ओरडला ते काय म्हणतात रागावला पाहिजेच,
दिवा लावत असते का म्हणत त्याच्यावर?
साहजिकच आहे.
तुला समजलं नाही?
पुढच्या वेळेस असं व्हायला नाही पाहिजे पण.
नाही लक्ष राहा.
चला.